सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सध्या अत्यंत रंगतदार स्थितीमध्ये आहे आणि या प्रत्येक सभेमध्ये कामगारांचे प्रश्न हे प्रत्येक सभेमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत कामगार नेते नवनाथ पाटील. नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही सह्याद्री कारखान्यात किती वर्ष?
पहिल्यांदा बसे साहेब, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी सहकाराची निर्मिती केली. कशासाठी? तर सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना एक साधन व्हावं ह्यासाठी पहिल्यांदा निर्मिती केली. आणि जे साहेबांनी सह्याद्री साखर कारखान्याची निर्मिती केली त्याची धुरा स्वर्गीय PD Patil साहेबांना, भिकूनाना खिवळकर, बाबासाहेब चोरेकर यांना दिली. त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडल्याबद्दल, आज मागल्या 10-20 वर्षापर्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडल्यावर पहिल्यांदा त्यांना अभिवादन करतो. आणि मला एक सांगायचं आहे की कामगाराचा मोठा प्रश्न आहे आणि आम्ही वेळोवेळी त्यांना, विद्यमान चेअरमनना वेळोवेळी बाबा असा आपल्याला बदल केला पाहिजे की कामगाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचा मूळ मुद्दा पहिल्यांदा सभासद वर्ग मेन तो मालक आहे आणि परत 2 नंबरला कामगार आहे. पण कामगाराचे प्रश्न 93 पासून प्रलंबित आहेत. 93 सालाला एक 70 जणांची स्वर्गीय PD Patil साहेबांनी कामगार भरले. त्यातील जवळ जे राजकारणाचे जवळ आहेत ते एक 30% परमनंट केले. त्यातले 70% राहिले 2000 सालाला. त्यातले आज तागायत तसंच आहे. कुठली 95ची बॅच झाली, 400-300 लोकं भरली. 95ची बॅच आता किती झाली, 28-29 वर्षे, ते सुद्धा आज तागायत परमनंट केले नाहीत. आणि जे डेली वेजेसवर लोक आहेत आता रोजंदारी एक 300 लोक असतील, म्हणजे ते त्यांनी कॉन्ट्रॅक्टरातर्फे भरलेले आहेत, तर त्यांना 10,000 रुपये पगार आहे. आता ते आपल्या भागातील मुलं आहेत, ते कोणाचं काय वाटर असेल गाव, कोण कडेगावातलं असेल, कोण निमसोडमधलं असेल, कोण चरेगावचं असेल, तर या जायला त्याला कमीत कमी 100 रुपयाचं तेल जाते, म्हणजे सर्वसाधारण 3,000 रुपये त्याला जाते ती. व 4 सुट्ट्या टाकल्या तर बिनपगारी सुट्टी ती. मग 5-7 हजारात ह्या महागाईच्या ह्याच्यात काय होऊ शकते का?
नाही, बरोबर.
आणि शो प्रश्न आम्ही मांडला तर ते काय म्हणतात, ही लोक आपल्याला मग ही सोडत का नाहीत? आम्ही युनियनचे लोक मला पाठवून दिली, बाबा हे तू करतोयस हे बरोबर नाही, आत्ताच तू म्हणणं मांडतोयस, पण आत्ता तुला हे स्टेजवर जाऊन म्हणणं मांडू नको. मी ह्यांना वेळोवेळी सांगितलं, युनियनच्या अध्यक्षाला सांगितलं, संचालक मंडळाला सांगितलं की आपल्याला बदल केला पाहिजे. पण ह्याच्यात काय केलं, कुणीच ह्याच्यात लक्ष घातलं नाही. म्हणून मला एक काय झालं, आता इलेक्शन लागलं, माध्यम आहे. बरं, महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटना काय केली आहे, जो चुकीचं आहे, लोकशाहीनं काय केलं, इलेक्शनचं माध्यम दिलं आहे. त्यातनं तुम्हाला म्हणणं मांडायचं आहे. तर मला ह्या मनोजदादाचं नेतृत्व आमदार साहेब चांगलं दिसलं आणि त्या माध्यमातून म्हटलं मी त्यांच्यावर 2, 3, 4, 5 बैठका केल्या. बैठका केल्या की मी म्हटलं पहिल्यांदा शेतकरी, दुसऱ्या नंबरला कामगार, ह्यांच्या हितासाठी काय करणार आपण? तर म्हणजे आपण असं असं प्रश्न मांडले. मला त्यांनी 2-3 आमच्या मिटिंगा झाल्या, असं अशी पद्धत आहे, असं असं आहे. मग मला त्यांचं पटलं धोरण, आपण सत्य पॅनेल ते टाकणार आहे, मी तुम्हाला पाठिंबा देतो, कशाच्या आधारावर देतो, तर तुम्ही ह्या पहिल्यांदा प्रायोरिटी काय सभासद आणि 2 नंबरला कामगार. तर कामगाराचा प्रश्न आहे, तर त्यांनी मला ग्वाही दिली की आपण सगळं करू. त्यामुळे मी जाहीरपणे प्रवेश केला आणि जी म्हणणं आहे ती त्यांनी ऐकून घेतलं आणि ह्याच्यावर आपण कारवाई करू असं सांगितलं.
आता कामगारांचे प्रमुख प्रश्न कुठले आहेत?
प्रमुख प्रश्न म्हणजे त्यांची अपघाती निधन झालं. आता मागल्या एक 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 दीड वर्ष झालं, एक कुर्ल्याचा एक कर्मचारी आहे, ऑफिसच्या समोर अपघातानं त्याचं हे मयत झाला, पण त्यांना कुठलाच कारखान्याचा बेनिफिट मिळाला नाही. कारखान्यानं त्याला काय, आता इतर कारखाना सोनहिरा कारखाना कामावर ऑन the spot त्याचं एक्सपायर झाला तर एक दिवसाचा पगार कामगार कर्मचारी देते ती. अशी प्रथा पाडल्यावर कुठलीच अडचण नाही. म्हणजे 5 ते 6 लाख रुपये त्याला मिळते. इथं कुठलंही काय नाही, त्याचा विमा उतरत नाही ती. आणि ही खंत अतिशय अतिशय मला खंत आहे. त्या बिचाऱ्याला अजून लग्न झालं नव्हतं, तो अपघाती त्याचं झालं निधन, त्यांनी काहीसुद्धा त्याला दिलेलं नाही. आणि असं असंख्य मागं रात्रपाळी जाताना एक कामगार आहे, नाव सांगा, वडोलीच आहे. रात्रपाळीला कामगार शेती खात्यात रात्रपाळी असते, त्याला पगार नाही, पगार नाही असं त्याने, आणि ते जाताना अपघात झाला, ह्याने अपघात झाला तर त्याला मदत केलेली नाही. असं अनेक प्रश्न आहेत.
काय करावं म्हणजे एक कामगारांसाठी काय नियमावली असावी? एक कामगार म्हणून तुम्ही स्वतः कर्मचारी आहात, नेते आहात, कामगार नेते, काय नियमावली हे 8-10 मुद्दे हे असावेत कामगारांसाठी?
एक पहिल्यांदा काय, आपण ज्या कामगारांनी संस्थेचं हित जोपासलं पाहिजे. मी दादांना काय म्हटलं, जे आता उत्पादन खातं आहे, शेती खातं आहे, इंजिनिअरिंग खातं आहे, आपण एक असं करू की मिटिंग घेतली तर एक चांगलं काम करणारा आपण दरवर्षी एक त्याला एक ठरवू की त्याला पारितोषिक देऊ. हिताचं संस्था टिकली तर कामगार टिकणार आहे. ज्या त्या कोण चांगलं काम करणार आहे खात्यात त्याचा त्याला नंबर आणि त्याला आपण बक्षीस देऊ. आपण असा बदल केला आणि कामगारांना समजून सांगू, आपण पगार वाढवला कामगाराला, चांगला पगार दिला तर त्याला एक कामाची आच लागते आणि तुम्ही कमी कामगाराला पगार दिला की त्याला काय गेलं, काय घोटाळा झाला तर त्याला नाही जिम्मेदारी येत नाही. पण ज्याला चांगलं शाश्वत त्याच्या मानानं, आता महागाईच्या मानानं 500-600 हजार रुपये पाहिजे ना. कुठलाही माणूस आता गेला तर 600 रुपये हजेरी घेतोय, त्याला 17-18 हजार पगार केला तर तो चांगल्या काळजीनं काम करतो हिताचं. आणि त्याला 10,000 पगार दिला की त्याला काही नाही, गेलं गेलं. ही संस्थेचं मोठं नुकसान आहे. त्यामुळं महत्त्वाचा कामगार व्यवस्थित जपला की संस्था तुम्हाला स्वर्गीय PD Patil साहेबांच्या काळात 33-33% बोनस दिला, 33% बोनस. मी माझी हिरो होंडा गाडी होती, माझ्या डिगीत पैसे मी फुल भरून गेलो पैसे, पण तिने 33% कामगारांना बोनस दिला. सारखा मिळावा संस्था असं मोडीत काढून मिळावा असं काही नाही, पण ह्यांना कामगाराचं पैसे दिलं तर कामगार चांगलं काम करू शकतो आणि संस्था नावा रूपाला येऊ शकते. म्हणून कामगार पहिल्यांदा कणा आहे संस्थेचा, कामगार त्याचं हित जोपासलंच पाहिजे.
परवा मुलाखतीत हा मी प्रश्न विचारला परमनंटच्या संदर्भात, तर त्याने सांगितलं जो कामगार कायदा आहे त्याचं आम्ही पालन करतोय. हे नक्की काय?
त्यांनी काय म्हणायचं आहे, तुमची संस्था एक नंबरला आहे, तुम्ही ह्याचं त्याचं म्हणण्यापेक्षा आत्ता सोनिरा कारखाना, क्रांती कारखाना, त्यांचं वय किती, 24-25 वर्ष, तुम्ही त्यांची बरोबरी करू शकत नाही. तुम्ही 50 वर्षाचे आपला कारखाना आहे, तुम्ही सगळ्यापेक्षा वेगळं देणं दिलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याची तुलना करू नका. मी काय म्हणतोय, मी खोलात जात नाही, दुसऱ्याची तुलना आपण आपला सह्याद्री पॅटर्न म्हणताय तुम्ही, महाराष्ट्रात नाव गाजतंय, त्यात तुम्ही वेगळं काय. आता ही 25 वर्षाची कारखानदार ह्यांचे ह्यांनी सगळं चांगलं आहे. आता फरक कामगाराचा फरक 1.25-1.25 लाख रुपये देणं आहे. क्रांतीने दिला, सोनेराचा चालू आहे, कृष्णेचा चालू आहे, टप्प्याटप्प्याने देते ती. ह्यांनी मिटिंग आमची कामगाराची बोलवली, कामगाराची बोलवली, आम्ही सगळी गेलो. तर म्हणले आपलं आता एका कामगाराला 1.25 लाख रुपये देणं, 1 ते 1.25 लाख रुपये देणं होते. हे काय म्हणले, आपण त्याची एफडी करू आणि परदेशात ज्याचं मूल जाईल शिक्षणाला त्याला आपण देऊ. कोणाचं परदेशात मूल जायचं आहे, म्हणजे ते पैसे त्यांचा डापण्याचाच प्रकार आहे. वेळोवेळी सांगितलं काही नाही. आत्ता त्यांनी मिटिंग घेऊन खाजगीत 2 वेळा एक विद्यमान चेअरमननी कामगार बोलवले, मी देतो आत्ता आत्ता मी आवाज उठवल्यानंतर देतो. आत्ता कालच त्यांचे पुत्र जसराज बाबा त्यांनी मिटिंग बोलवली, मी आत्ता 2 टप्प्यात तुम्हाला एप्रिलला देतो. म्हणजे आम्ही आवाज उठवला म्हणून, नाही तर ह्यांनी आता ठेवलं पैसे दाबायचाच, त्यांचा बुडवायचाच उद्देश होता. आणि एक सांगतो, 2001 ते 2003 सालाला कालावधी ओव्हरटाईम रक्कम त्यांची सगळ्या कामगाराच्या बुडवली. मला आत्ता रोज रिटायर लोकांचा फोन येतो. आता मी काल त्या खटाव भागात होतो, तर हे असा असं मुद्दा आहे की आणि ही मुद्दा मांडा आम्हाशी असं असं आहे, माझं पैसे आता एक वाठारचे वसंत आबा आहेत, त्यांचंसुद्धा एक 1.25 लाख रुपयाचं देणं ह्यांनी बुडवलं आहे. गोरेगाव वांगीचं कर्मचारी आहेत, त्यांचंसुद्धा देणं आहे.
ते बी बुडवले. बरेच कामगार येऊन सांगते ती की अतिशय मोठा प्रॉब्लेम आहे आणि इथं म्हणणं मांडायचं तर ज्याला त्याला म्हणणं मांडता येत नाही. जी आहे ती. आणि ह्यांना काय एक महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिल्या लोकशाहीत ही मतदानाचा हक्क का चांगला आहे. तुम्ही संस्था चांगली चालली की तिथं मतदान लावू नका, पण ह्या 97पासून निवडणूकमध्ये एक बार झालं पॅनेल ती बी मोडकं झालं. जो विद्यमान चेअरमन आहे ना तो घोटाळा करायला लागला की तिथं निवडणूक लागली पाहिजे. मोकळं सोडलं की ही आज 25 वर्षे निवडणूक न लागल्यामुळे हे घोटाळा झाला. वेळोवेळी मात्र आता ह्यात पॅनेलचं इकडं तिकडं होईल, मला माहीत आहे, खात्री आहे की मनोजदादाचं पॅनेल येईल 100%. पण काही जरी झालं तर विरोधक झाला तयार तर तुम्ही भानाव येत आहे. आता मला एक एक ताकद कळली लोकशाहीतली. मी कामगाराच्या प्रश्नावर गेलो तर ह्यांना 2-3 वेळा सगळं कामगार बोलवून घ्यावं लागलं. लोकशाहीत एवढी ताकद आहे आणि ती टिकवायची असेल तर मतदान हे झालं पाहिजे का. संस्था तर काय म्हणते ती संस्थेत राजकारण नाही पाहिजे, पण संस्थेत तुम्ही एक धिकारशाही लादली की लय मोठा तोट्याचा आहे तुम्हासनी. ही जो चेअरमन व्यवस्थित चालत आहे तिथं इलेक्शन लागलं पाहिजे. आता इथं सोनीरा कारखाना आहे, एक नंबर चाललंय, एक नंबर चाललंय, तिथं काहीच गरज नाही. शरद लाड क्रांती कारखाना एकच नंबर चालले, नका लावू. अतुल बाबा भोसले एक नंबर आर्थिक गर्तीत कारखाना होता, बाहेर काढला, सक्षम येतो, तिथं लावू नका. जिथं जिथं माझे लोकांना सगळ्यांना सभासदांना सुद्धा ह्या माध्यमातून तुमच्या चॅनलच्या गोष्टीच्या माध्यमातून जो प्रामाणिक चेअरमन काम करतो त्याला तिथं निवडणूक लावू नका. म्हणजे बोजा बी नको, फक्त ज्याचा एक तिकारशाही कुणाचं ऐकून घ्यायची क्षमता नाही तिथं ही निवडणूक लागली पाहिजे, तरच माणूस भानाव येईल, नाही तर भानाव येऊ शकत नाही, माझं मत आहे वैयक्तिक. त्यामुळं येणाऱ्या काळात कामगाराचे अनेक प्रश्न आहेत, म्हणजे भयान प्रश्न आहेत. पण एक एक मुद्दा आता शेती खात्याचा सांगतो. शेती खात्याला 150 ते 200 स्टाफ लागतो वस्ती, तर तिथं एक गाव समजा कडेगाव आहे, कडेगावात कार्यक्षेत्र आहे 5 किलोमीटर एरिया आहे, तिथला श्रीबॉय तो काम करतो आणि आपण त्याला तेल किती देतोय? 800 रुपये महिन्याला. आता एका श्रीबॉयकडे 10 गाव आहे ते. मग आता आपण ती नोंदीने ॲपनं म्हणतोय, साहेब सांगते ते ॲपनं नोंदी घ्यायची आहे ती. मग एका एका गावात, आता वडीलसारखं गाव आहे, 600 नोंदी असते ती. मग 600 जणांच्या प्लॉटवरती श्रीबॉयला जावं लागतं.
त्याचा प्रश्न त्याचं तेलाचं 3000 4000 रुपये पुरत नाही ते, आणि हे देते ते किती? 800 रुपये. आणि सोनेरा कारखाना, क्रांती कारखाना 3000 ते 4000 रुपये देतोय. मग आपण म्हणतोय एक नंबरला आपण आहे, त्या कामगाराला दिलं तर ते चांगला पळून काम करेल का नाही? मग हिथं सुद्धा ती परिस्थिती आहे. म्हणजे शेती खात्याची, मग आतल्या हिथं काय आता मला आतली काय आहे त्या अडचणी सांगतील लोक, बऱ्याच अडचणी आहेत त्या. कुठलंही काम सांगितलं तिथं 10 कामगार लागते, तिथं 5 आहे बरं, असं बचत केली पाहिजे. पण लागणारे तिथं काम केलं तरी उत्स्फूर्तपणे एखादा रजेव असला तर ते काम चालू चांगलं वाया जात नाही. आता मग मी सुद्धा माझ्याकडं 25 कामगार आहेत, माझा माझा बंधूर दाखला बघतो व्यवसाय. एखादा कामगार जे आता असला तर एखादा आजारी पडतोय, कोणाचं लग्न आहे काय आहे, एक असला आपण पैशाला बघायचं नाही, आपली संस्थेला बचत हीच पैशाची निर्मिती. पण एखादा चार्ज आला ह्यांनी काय करायचं, सारखं बोट हा बचत झाली पाहिजे. बचतीने संस्था चालत नाही, त्याला लॉंग टर्म त्याचा अभ्यास करून चांगले तज्ज्ञ लोक बोलवून त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. आज एक्सपान्शनच्या बाबतीत मला तर मी कामगार प्रश्नावर गेलो आहे. एक्सपान्शनच्या बाबतीत 2019ला काम चालू केली. आपला ह्याचा कृष्णा कारखान्यानं दोघांनी एका दिवशी मंजुरी घेतल्या, त्यांचं 2 वर्ष गळीत झाले. आपला बोजा आता 418 कोटी, आम्ही ती खोलात जायचा विषय नाही, पण तुम्ही त्या एका वर्षात चालू केलं असतं तर ती बोजा 2 वर्षाचा बोजा मुदलीत 200 कोटी मुदलीत आलं, ती मुदलीतलं व्याज चालू झालं, ते चांगल्याच कॉन्ट्रॅक्टदाराला दिलं असतं तर ही परिस्थिती आली. इजा कंपनी एक नंबर आहे, देशात एक नंबर. ह्या कॉन्ट्रॅक्टदाराला कुठं त्यांनी कारखाना बांधला नाही, कुठं सुद्धा बांधला नाही. आता परवाशी स्फोट झाला, अजून पुढं चालू व्हायच्या आधीच आता 5-7 कोटीचा घोटाळा, म्हणजे स्फोट झाला, 5-7 कोटी वाया गेले. कोणाचा पैसा आहे तो? सभासदाचा. ही लोकांना काय झालंय, ही लोकांना कळलं पाहिजे. ही लोकांना काय केलं, ह्यांच्याशिवाय कारखाना चालू शकत नाही, ह्यांच्याशिवाय चालू शकत नाही. असं किती 248 कारखाना आहे 200. ह्यांनी काय करायचं, खाजगी कारखाना आता झालं नसतं तर काय अवस्था झाली असती. ऊस जून अखेर आम्ही 95ला मी ड्युटी जॉईन झालो तर जुलैपर्यंत कारखाना चालला. आता ती परिस्थिती आहे का? आता 2020मध्ये आले. थोडक्या थोडक्या कालावधीमध्ये जास्त गणित केलं पाहिजे. 20 आता म्हणून मग कसोटीसारखं चालणार आहे का?
नाही.
तुम्ही डब्यात जाणार. तुम्ही ह्या नेतृत्वानं अजिबात पुढचं भविष्यातला वेध घेतला नाही. मागल्या 15 वर्षापासून 20,000 25,000 हेक्टरपासून नोंद होती, त्याचं व्हिजन आखलं नाही. ज्यावेळी एक्सपान्शन करायला पाहिजे होतं त्यावेळी केलं नसल्यामुळं आत्ता बाजूला कारखाना झालं. आत्ता 2020चा आत्ता हे झालं, पुढच्या वेळी युनिट आत्ता बदल केला तर बरं आहे मी म्हणतोय, नाहीतर ह्यांची कपॅसिटी नाही, चारी बाजू नाही कपॅसिटी. आता 14-15 लाख गळीत झालं तरी संस्था वाचत. तुमचा 125 कोटीचा हप्ता बसणार आहे 5 वर्षात, 5 ते 6 वर्षात 16 16 लाख टन गळीत झालं पाहिजे. त्याला मायक्रो प्लॅनिंग केलं पाहिजे, ऊस विकासावर काम केलं पाहिजे. आपण कच्चा माल आहे, कच्चा माल एक 15, मी परवा सांगितलं पालीच्या सभेत, कच्चा मालावर तुमचे प्रोव्हिजन काय? वडोलीसारख्या गावात 600 लोक एका टायमाला ऊस लावते, म्हणजे 1 जून ते 15 जून एकच तारीख. मग त्यात लागलं, परत आपण शॅम्पलिंग काढतोय. शॅम्पलिंग काढलं की त्याच्यात काय तिथे कितपत योग्य काढते ते काय माहीत नाही. पहिल्या नंबरचा ऊस तुटतोय नोव्हेंबरला, 50व्या नंबरचा तुटतोय डिसेंबरला आणि 200 नंबर पात्र येतोय मार्च एंड. आणि लोकांना तुम्ही थांबाय सांगताय. आडसाली ऊस 18 महिने, 20 महिने काय अवस्था होईल? अतिशय बेकार. म्हणजे काय ह्याने सांगितलं नाही की आडसारी किती झाला पाहिजे. ह्यात मागल्या 10 वर्षात प्लॅनिंग केलं असतं, आडसारी किती, पूर्व हंगाम किती, लोकांना सांगितलं तर कळतंय. तुम्ही ऊस विकासावर काम नाही, नुसतं हाय असं रेटायचं. त्यामुळं मी भोसले सांगतो, आपल्याला ह्यो नियोजन केलं पाहिजे. आता निवडणूक लागली आहे. मी मनोजदादांना पाठिंबा का दिला, तर ती नेतृत्व माळाव तिथं कारखाना ऊस नसताना उभा केला. 8 ते 10 रिकव्हरीचा ऊस तोडते ती आणि गेल्या वर्षीसुद्धा सह्याद्रीपेक्षा 50 रुपये दर कमी दिला. आत्ता ह्या विद्यमान चेअरमन आहेत, आमदारकी गेल्यामुळं 3200, ती बी सगळ्यांनी 3200 रुपये दिला आहे, 3200 रुपये दर दिला. त्यामुळे ह्यांना आत्ता निवडणुकीचं आमदारकीचं इलेक्शन हातातून गेल्यामुळे दिलं आहे. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याच्या शेजारी साखर ठेवली. तिथं तुम्ही नाव घेता, मागं जागा आहे का नाही? आणि ती झाकली. आता शेडमध्ये असली तर खालचा एक थर आणि वरचा एक थर बाद होतो. तर खालचं थर 5 आणि वरचं थर 5 बाद होत होती. पण रिसायकल करताना ते जे व्याप लय मोठं, लय नुकसान झालं आणि ती चुकून दर गावला ज्यादा रेट, त्यात तेवढ्यापुरता सभासदांना दर दिला आहे. 10 वर्षाचा आलेख काढा, दोन वेळा फक्त दर दिला आहे, बाकी काहीसुद्धा नाही. संचालक मंडळाला फायदा ना कामगाराला फायदा. वाहतूकदारसुद्धा ह्या आसपासचं सहकारी तत्वावर कारखाना काढा, 4 महिन्याचा चालू कारखाना 6 महिने चालू. सह्याद्रीचा वाहतूकदाराचा आणि ह्यांच्यात 1.5 ते 1.25 लाखाचा फरक पडतोय एवढ्या धंद्यात. तुम्ही असं वाहनवाल्याला तुम्ही एखादी मुलाखत घ्या, इथला स्थानिक जे वाहतूकदार आहे ना, संपला. कोण इथं एवढी होती, स्थानिक कोण परवडत नाही. आत्ता नुसते 5% राहिले असते लोक, परवडतच नाही. ह्यांनी त्याचे कधी विचार केला नाही, आपली लोक काय ह्यात नाही ती. म्हणजे ह्याला अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं आत्ता काय करावं लागेल, इथून पुढं कारखाना वाचवायचा असलं तर चांगल्या नेतृत्वाकडे संधी द्यावी लागेल.
सभासद च्या अनेक तक्रारी आहेत. तुमच्यापर्यंत काय आहेत आणि त्याच्यात काय सॉल्विंग करता येईल?
आता एक सांगू का, आता मळीचा मी आता आज कडेपुरा सभा आहे, मळीचा रेट दरवर्षी 150-100 रुपये वाढवला वस्ताई. आज मी प्रामाणिकपणे सांगतो, माझा ज्योतिबा कुलस्वामी म्हणून सांगतो की मळीचा रेट दरवर्षी 100-150 वाढला. आता काय झालं आहे की मागल्या मागल्या 7 वर्षात आमच्याच गावातला कर्मचारी होता मळीचे, तिथं वाहन तिथं आलं की तिथं चिठ्ठी, बाबा 5 टन भरले, 6 टन भरले, तिथं तर चिठ्ठीनं लिहायचं. तिथं गेल्यावर ते कमी लिहायचा. मग तिथं त्याला सस्पेंड केला. ती गावल्यावर ह्या विद्यमान चेअरमननी त्याला सस्पेंड केला, पण त्याच्यावर परत प्रक्रिया 2 नंबर तिथं चालत होतं, काय प्रक्रिया राबवली नाही. आत्तासुद्धा ती काय कडेगावचा शेतकरी किंवा पुसेगावचा शेतकरी, त्याला यायला लागते म्हणून त्यानं वाहनवाल्याकडे पैसे देतो, किती टन बाबा आणणार आहे मळी. पण तिथं काय होतंय, तो वाहनवाला त्याच्या नावावर पैसे भरतोय आणि मळी घेऊन जातोय आणि तिथं पुस्तक आहे, त्यांनी पुस्तकं छापले ती वाहनवाल्याने, जाणीवपूर्वक सांगतोय. आणि तिथं 6 टन मळी असली का नाही, 8 टन करते ती, म्हणजे 3000 रुपये ही शेतकऱ्याला बुरदंड आहे. ह्यांना मागं घोटाळा झाला होता, ह्यांना ऑनलाईन पावती का निघत नाही? त्यांनी साधी छापील पावती अजून सुद्धा बघा, मळीला साधी पावती आहे, ती पावती ती ठेवते ती. आता वाहन इथं भरून गेलं, 6 टनाचं त्याला 8 टन भरलं वाहन आणि पुढं गेलं तर त्याला पुस्तक आहे त्याकडं, कुठनं आलं मला माहीत नाही, मी प्रामाणिकपणे सांगतोय, खरं आहे, पुस्तक आहे ती येते ती त्याच्यावर 8 टन करते ती. अशी 80% वाहतूकदार आहे ती. स्वतः जो नेतोय त्याला काही 2 नंबर नाही, पण तो 8 टन म्हणजे 2 टन त्यानं हेराफेरी करतोय. मग तुम्ही ऑनलाईन पावती देऊ शकत नाही का? तो कामगार गावला, त्याला परत ना काय केलं, सस्पेंड केलं, घरी ठेवलं, परत तिथनं त्याला बदलून आत टाकलं. ते बिचारा परत ना माळ होती, पिऊन पिऊन त्याच्या किडन्या बाद होऊन तो ह्यानी काय 2 नंबर केलं नाही का? त्यानं बी केलं, चुकीचं केलंय, चुकीचं केलं, मी त्या समर्थन करत नाही. पण अजून एवढा मोठा तुम्ही म्हणताय कारखाना, मळीच्या ह्याच्यात 2 नंबर, मी विश्वासानं सांगतो.
म्हणजे ऑनलाईन का करत नाही?
काय साध त्यो गावला, तिथं काय होतं, काट्यावर वाहन आलं, 8 टन मळी भरली आहे, तिथं चिठ्ठी देणार आणि त्याकडं तिथं किती भरायचं ती आहे, त्यात तो काय करायचा, वाहनवाल्यानं 500 रुपये घ्यायचा आणि 1 टन कमी करायचा. म्हणजे आमचा गाववाला जे होता का नाही, ती ते गावला होता. मी आता हेतू परत सांगतोय असं काय नाही. त्यानं काय करायचं, 1 टन तिथंही करायचं आणि ह्यांनी काय करायचं, पुस्तकं बाहेर काढून ती 2 टन वाढवायचं. म्हणजे एवढी मी प्रामाणिकपणे सांगतोय भोसले साहेब, ह्यात खोटं नाही. ह्या किती पिळवणूक आहे, ह्यांना ऑनलाईन करायला काय अडचण आहे हो?
आता मला सांगा, तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल किंवा कामगारांना सुद्धा काय?
मी एकच सांगतोय, 5 तालुक्यातलं कार्यक्षेत्र आहे, मोठ्या प्रमाणात कराड तालुक्यात 22,000 मतदान आहे आणि इतर तालुक्यात 10,000 मतदान आहे. मला एक काय सांगतो, ही संस्था यशवंतराव चव्हाण साहेबांनी उभा केली, त्यात साथ ह्या 5 जणांनी दिली. म्हणजे त्यात स्वर्गीय पी.डी. पाटील साहेब असतील, भिकुनाना किवळकर, आबासाहेब पार्लेकर असतील, बाबासाहेब चोरेकर असतील. ही टिकवायची असली तर ही विद्यमान चेअरमनच्या हातात ही टिकू शकत नाही. ह्याला मनोजदादासारख्या माणसाच्या हातात चांगला आहे. आता तिन्ही पॅनेल झालं, मला त्यात जायचं नाही, पण आता झालंय ते चांगल्यासाठी आपण त्यात मानूया. आणि सर्व सभासदांना माझी एकच विनंती आहे, इथं अतिशय कारभार चुकीचा चालला आहे. मी एक एक नाही अनेक सांगतो, 5 जणच इथं लाभार्थी येते, त्यांची 200 कोटीची प्रॉपर्टी आहे, मी सभेत बोलणार आहे.
पाच जणच आहे ती 200 कोटीच्या 150-150 एकर जमीन आहे. जे मेन अधिकारी आहेत, 10 वर्ष रिटायर झाले ते तेच आहेत, पाहिजेत कशाला पाहिजेत? म्हणून शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, त्या मळीच्या बाबतीत असं अनेक भ्रष्टाचार आहे. ते मागल्या ह्याच्यात तुम्हाला सांगतो, एक मला कालच एक जणांनी सांगितलं, कुठलं तरी खरेदी केलं ती ह्याच्या किमतीत विकलं. बराच मला लोक आता मी आवाज उठवल्यापासून सांगते, बराच इथं भ्रष्टाचार आहे. मी जाणीवपूर्वक सांगतो, म्हणून कामगारांना सुद्धा सांगतो, तुम्हाला आता भीती दावली जाते की नवनाथ पाटलाच्या मी प्रश्न उठवला आहे, तुमच्यासाठीच उठवला आहे. नवनाथ पाटलांच्या नादाला लागू नका, मी असं करतो. तुम्हाला आज 54 वर्ष होते, आता तुम्ही मिटिंग घेऊन सांगतोय आम्ही तुमचा फरक देणार, परमनंट करणार, डेली वेजेस आहे ती हंगामी करणार, हंगामी आहे ती परमनंट करणार. हे जे आधी वेळ होता का नाही भोसले साहेब? तुम्ही आता वेळ निघून गेलाय. शी नुसता बोलाचा भात आणि बोलाची कडे आहे. त्यामुळे मी प्रामाणिक आव्हान करतो सर्व कामगारांना, भिवू नका. आहेत माझ्या पाठीमागं आत्ता जे रिटायर कामगार आहेत ते सुद्धा आहेत आणि आत्ता स्टँडिंग कामगार आहेत ते सुद्धा मतदान तुम्ही भिवू नका. आणि मी दादाशी सांगितलंय, सत्तांतर झालं तरी कामगाराला माझ्या धक्का लागला नाही पाहिजे, मी आधी बोलून घेतलंय. त्यामुळे निस्वार्थीपणानं संस्था वाचवायची असतील, जिल्ह्याची मी अर्थवाहिनी भोसले साहेब सांगतो, प्रामाणिक सांगतो, हायच ही बिघडली तर आर्थिक कणा बिघडत. म्हणून येत्या सुज्ञ मतदाराने येत्या 5 तारखेला मनोजदादाच्या पॅनेलला भरघोस मतानं निवडून द्या आणि संस्था टिकल त्यासाठी मी अहोरात्र कष्ट आम्ही घेऊ. आणि ही टिकवायची असली तर ह्यासाठी आपला भ्रष्टाचार हे तर बराचसा झालेला आहे आणि नेतृत्वानं चांगलं व्हिजन केलेलं नाही. मला काय माहीत नाही, त्यांनी काय व्हिजन चुकल्यामुळे ही संस्था आर्थिक गर्तीत आहे. तर ही बाहेर काढायची असली तर आता राज्यात सत्ता भाजपची आहे, केंद्रात सत्ता भाजपची आहे. हे कुठल्या आता पक्षात शरदचंद्र पवार साहेबाच्या त्यांना सत्ता नाही. त्यामुळे ही जर वाचवायची असेल तर चांगल्या नेतृत्वाच्या ताब्यात दिली पाहिजे, एवढंच आव्हान करतो.
तर हे होते नवनाथ पाटील. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या मध्ये कामगारांचे असणारे प्रश्न, अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ऊस उत्पादकांचे प्रश्न आहेत, त्यांनी मांडलेले आहेत. नवनाथ पाटील, तुम्ही आमच्याशी बोला, धन्यवाद.
नमस्ते.